केंद्र सरकारच्या वतीने देण्यात येणाऱ्या क्रीडा पुरस्कार समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे राहुल हिमालियन, दुसरा डॉक्टर मथवराज यस, तिसरा आहे ए एस खानविलकर, चौथा आहे हरिकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, ए एस खानविलकर. कोणत्या भारतीय खेळाडूला Sport Leader of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पहिला ऑप्शन आहे रोहित शर्मा, दुसरा विराट कोहली, तिसरा शुभमन गिल, चौथा आहे मोहम्मद शमी. सो योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, शुभमन गिल. कोणत्या राज्यात संस्कृती उत्सव 2023 आयोजित करण्यात तयारी सुरू आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा आहे उत्तराखंड, तिसरा आहे अरुणाचल प्रदेश, चौथा आहे उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 4, उत्तर प्रदेश. कोणता दक्षिण आशिया देश अलीकडेच समलिंगी विवाहाची अधिकृतपणे नोंदणी करणारा पहिला दक्षिण आशिया देश बनला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, नेपाळ. भारतीय ग्रामीण विपणन संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे पुनीत विद्यार्थी, दुसरा आहे अमित अग्रवाल, तिसरा उमल प्रियंका सिंह, चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, पुनीत विद्यार्थी. प्रधानमंत्री मोदींनी नुकतेच 10,000व्या जनऔषधी केंद्राचे उद्घाटन कोठे केले आहे? पहिला ऑप्शन आहे व्हिर्जिन अटलांटिक, दुसरा ऑप्शन आहे गरुडा एरोस्पेस, तिसरा ऑप्शन आहे अनाक क्रेकाटाऊ, चौथा ऑप्शन आहे देवघर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, देवघर.
भारत आणि कोणत्या देशादरम्यान संयुक्त लष्करी सराव मित्रशक्ती 2023 पुण्यात दक्षिण कमांडवर संपन्न झाला आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे पाकिस्तान, तिसरा बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, श्रीलंका. कोणत्या विमान कंपनीने जगातील पहिले 100% शाश्वत इंधनावर चालणारे विमान लंडन ते अमेरिका मार्गावर चालवले आहे? पहिला ऑप्शन आहे व्हर्जिन अटलांटिक, दुसरा गरुडा एरोस्पेस, तिसरा अनाक क्रेकाटाऊ, चौथा आहे देवघर. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, व्हर्जिन अटलांटिक. नुकतीच त्यांचे नवीन पुस्तक welcome to paradise कोणी लॉन्च केले आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा ट्विंकल खन्ना, तिसरा ऑप्शन आहे उमल प्रियंका सिंह, चौथा ऑप्शन आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 2, ट्विंकल खन्ना. आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप 2023मध्ये ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर आणि मनीषा कीर आणि पृथ्वीराज तोंडाईमन यांच्या मिश्र ट्रॉफी संघाने कोणते पदक जिंकले आहे? पहिला ऑप्शन आहे कांस्य पदक, दुसरा रौप्य पदक, तिसरा सुवर्ण पदक, चौथा यापैकी नाही. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, सुवर्ण पदक. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पहिला ऑप्शन आहे जॉर्जी गोस्पोडिनो, दुसरा ऑप्शन आहे दामोदर मावजो, तिसरा आहे डॉक्टर मथौराज यस, चौथा आहे डॉक्टर MN Nandkumar. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर मथौराज यस.
वैद्यकीय उत्पादनाच्या नियमाबाबत सहकार्यासाठी भारताने नुकतेच कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? पहिला ऑप्शन आहे अमेरिका, दुसरा ऑप्शन आहे चिली, तिसरा ऑप्शन आहे जपान, चौथा ऑप्शन आहे नेदरलँड. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, नेदरलँड. शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे 10 नोव्हेंबर, दुसरा 11 नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे 12 नोव्हेंबर आणि चौथा ऑप्शन आहे 13 नोव्हेंबर. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 1, 10 नोव्हेंबर.